नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. महाराष्ट्र रेन्स. पुढील 24 तास अतिशय महत्वाचे. राज्यात जोरदार पाऊस पडण्याचा इशारा, तर 4 जिल्ह्यांसाठी अलर्ट जारी. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. येणाऱ्या काळात राज्यात पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये पुढील 24 तासात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 14 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट या कालावधीत राज्यात पावसाची सक्रियता टिकून राहण्याची शक्यता आहे. तर पाहूया आजचा हवामान अंदाज. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये पुढील 24 तासात सामान्यतः ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसेच मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. 14 ऑगस्ट रोजी म्हणजेच आज पालघर, ठाणे, मुंबई शहर आणि उपनगरांसह रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यांसह कोल्हापूरच्या घाट भागाला हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील अहिल्यानगर या जिल्ह्यासाठीही येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. उर्वरित धुळे, नाशिक, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर वगळता जालना, बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली, लातूर आणि नांदेड या सातही जिल्ह्यांसाठी हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. तसेच विदर्भातील 4 जिल्ह्यांना हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. यामध्ये यवतमाळ, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली हे त्या जिल्ह्यातील आहेत. तर पूर्व विदर्भातील नागपूर आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्येही जोरदार मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भातील ऑरेंज अलर्ट असलेल्या जिल्ह्यांना वगळता उर्वरित जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे संपूर्ण विदर्भात 14 ऑगस्ट पासून 19 ऑगस्ट पर्यंत जोरदार आणि काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. Gold price update. सोने आणि चांदीच्या किमतीत आज मोठा बदल झाला आहे. मुंबई मार्केटमध्ये 10 ग्रॅम सोन्याचा दर 500 ने घसरून 59,800 झाला आहे. तर चांदीचा दर 1 किलोसाठी 900 ने कमी झाला आहे. LPG subsidy update. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात आज LPG सबसिडीचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. प्रति सिलेंडर 300 इतकी सबसिडी थेट खात्यात जमा होत आहे. पोलीस भरती रिक्वायरमेंट.
महाराष्ट्र पोलीस विभागाने 15,000 पदांसाठी मोठी भरती जाहीर केली आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू होणार असून 12वी पास उमेदवार अर्ज करू शकतात. ₹1 मध्ये फ्री डाटा ऑफर. BSNL ने आपल्या ग्राहकांसाठी विशेष ऑफर जाहीर केली आहे. फक्त ₹1 मध्ये 1 GB data मिळणार आहे. ही ऑफर 15 ऑगस्ट पर्यंत उपलब्ध असेल. ही होती आजच्या महत्त्वाची अपडेट्स. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.